गोपीनाथराव मुंडेंचा या मराठवाड्यामध्ये खूप प्रभाव होता, तुम्हाला पण त्यांचा सहवास लाभला, तर त्यांच्यासोबतचं काही म्हणजे त्यांनी तुम्हाला कसं मदत केली याच्यामध्ये वगैरे काय आहे का त्यांच्या आठवणी वगैरे?
संघर्षाचं एक भूमिका आज बरेच जण म्हणतात की भैया संघर्ष करतात, एखाद्या विषयाला घेऊन पूर्ण ताकदीने एखादा विषय लावून धरतात. मला असं वाटतंय की हा जो स्वभाव माझ्यामध्ये तयार झाला आहे तो माननीय मुंडे साहेबांच्या ह्या भूमिकेतून तयार झालेला आहे. खालच्या स्थानिकच्या निवडणुका लढल्या, मग एक दिवशी मुंडे साहेब आले, त्यांनी आम्हाला म्हणजे सगळ्या मुलांना बोलून घेतलं आणि तुम्ही भाजप जॉईन करा आणि तू इलेक्शन लढ लोकसभेचं. आणि त्यावेळेस माझं वय 3 महिन्यांनी कमी होतं.
अच्छा, एवढ्या लवकर ऑफर केली होती?
हा, त्यांनी म्हणजे मुंडे साहेबांनी एकदम त्यावेळेसचा किस्सा पण आहे 2004चा, खूप आग्रह धरला सर्वांनी. आणि आम्ही माझं एज 3 महिन्यांनी कमी बसत होतं. आम्ही सहज म्हटलो आम्हाला नाही तर आमच्या आईंना द्या तिकीट.
ओके.
मग त्यांनी म्हटले ठीक आहे, आमची काय अडचण नाही. आईला माहित पण नव्हतं की त्यांना आम्ही हे केलं. आई म्हणले मी नाही लढत. परत सगळ्यांनी सांगितलं, महाजन साहेब बोलले, प्रमोद महाजन साहेब बोलले की तुम्ही लढा. आणि अक्का म्हणजे आमच्या आई त्यावेळेस निवडणूक लढली, निवडून आल्या. त्यामुळं हा जो विचाराचा जो म्हणजे साहेबांनी मी त्यावेळेसपासून आपले विचार म्हणजे दादांचे विचार, त्यांची थॉट प्रोसेस, त्यांचा कष्ट, मेहनत, मी आमच्या आजोबांना म्हणलं की दादा हे तुमचं बरोबर नाही, हे चुकीचं आहे आणि मला माझ्या विचारांना दाबता येत नाही. सो मला स्वतंत्रपणे, आणि त्याच्यातला सगळ्यात मार्ग चांगला काय की त्यांनी त्यांच्या विचाराने काम करावं, मी माझ्या विचाराने काम.
त्यांनी तशी मुभा पण दिली तुम्हाला?
हा, म्हणजे मुभा तसं जाऊ दे बाबा करतोय, त्याला काय काय वाटतंय तसं, पण मी स्वतंत्रपणे
हा कॉलेजमधनं झालं का कुठल्या व्यक्तीचा वगैरे प्रभाव होता एखाद्या, किंवा कुणाला फॉलो करत होते तुम्ही?
नाही, असं काही नाही. आम्ही स्वतंत्र एकत्रित मित्र एकत्रित होऊन तयार केलं.
अच्छा, मित्रांच्या
आणि भारतीय जनता पार्टी जोडण्याचा मागं एक कारण म्हणजे त्या काळामध्ये अटल बिहारी वाजपेयी साहेबांची लिडरशिप होती आणि एक आकर्षण होतं कॉलेज जीवनापासून. ते जे आकर्षण होतं ते अटलजींबद्दल खूप आकर्षण होतं. आणि ज्यावेळेस अशी ऑफर आली आणि ज्यावेळेस सांगण्यात आले की बाबा अडवाणीजींच्या म्हणजे आमच्या आईंचा आमचा प्रवेश जो झाला अडवाणीजींच्या हस्ते झालेला. त्यामुळं तो अटलजींना बघून म्हणजे कॉलेजमध्ये ज्या विचाराने होतो, अटलजींचं नेतृत्व बघून, त्यांचा करिश्मा बघून आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये, माझं जरी ते म्हणतात ना ग्राउंड एज्युकेशन हे जर आमच्या भागामध्ये निलंगेकर कुटुंब परिवार ते संघर्ष त्याच्यातून झालं, पण राजकारणातलं जे ग्रॅज्युएशन हे होत असताना म्हणजे फार कमी लोकांना संधी मिळते की मी माननीय मुंडे साहेब आणि माननीय प्रमोद महाजन साहेब यांच्या ह्याच्यामध्ये त्या काळामध्ये तयार झालोय. खूप प्रवास मी साहेबांसोबत त्या काळामध्ये केला. अनेक ठिकाणी त्यांनी सोबत घेऊन जायचे. युवा मोर्चाच्या अध्यक्षपदा देखील महाराष्ट्राचा अध्यक्ष होतो, त्यावेळेस त्यांनी आपल्याला त्या पदावर काम करण्यासाठी आग्रह धरला. आणि त्यानंतर गडकरी साहेबांचा सहवास आला आणि मग साहेबांसोबत गडकरी साहेबांनी पुढील वेगवेगळ्या माध्यमातून चांगली संधी दिली राजकारणात, म्हणजे संघटनात्मक भारतीय जनता पार्टीमध्ये विविध पदावर जाण्याची संधी माननीय गडकरी साहेब.